ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नमस्ते, मी doctor Manish Kumar Shantaram Mali, consultant nephrologist, Manipal hospital, Kharadi, Pune. आज आपण अ, इथं आलेलो आहेत तर अस्मी अ, किशोर आरडे आणि विमल आरडे. तर अस्मी आरडेचं आपण तिला लहानपणापासूनच अ, किडनीचा जो आजार होता त्यासाठी आपण तिचं किडनी ट्रान्सप्लांट केलेलं आहे आणि ट्रान्सप्लांट रेसिपियंट आहे ती. तिचं सप्टेंबर महिन्यात ट्रान्सप्लांट झालेलं आहे आणि आज आपण बघू शकता की ती किती हेल्दी आहे. आणि तिची आजी अ, विमल आरडे यांनी तिला आपण स्वखुशीने किडनी दिलेली आहे आणि आज यांच्या शरीरातली किडनी अस्मीच्या शरीरात एकदम व्यवस्थित चालू आहे. आज आपण बघताय तर दोघी एकदम खुश आहेत, दोघी एकदम आनंदी आहेत. अ, अशातच आपण अस्मीचा दहावा वाढदिवस पण आपल्या हॉस्पिटलला साजरा केला. तर माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे की वय किती असू दे, किडनीचा किती मोठा गंभीर आजार असू दे, जर फॅमिली खंबीर असेल, भक्कम असेल आणि जर आपण त्याला धैर्याने सामोरं गेलं आणि आपण डायलिसिसच्या ऐवजी ट्रान्सप्लांटचा पर्यायाचा अवलंब केला तर आपल्याला जे आपलं आयुष्य अ, जो ब्रेक लागलेला असतो तो आपल्याला परत आयुष्य पूर्ववत करता येतं. अस्मी आज शिकून पुढे डॉक्टर बनायची स्वप्न बघतीये, तर तिच्या भविष्याला आमच्याकडून शुभेच्छा.
डॉक्टर अंकित शर्मा. अ, तर आजींचा जे आपला ऑपरेशन होता हे थोडासा आपल्यासाठी पण डोनर सर्जरी पण थोडी कॉम्प्लेक्स होती, कारण की नॉर्मली आपलं मेन हेतू काय असतो की डोनरला काही अडचण येऊ नये, डोनरला पुढे जाऊन काही प्रॉब्लेम येऊ नये आणि जेवढं लवकर त्यांना आपल्याला हॉस्पिटलमधून बाहेर पाठवता येते, घरी परत पाठवता येते, जेव्हा जेवढा लवकर त्यांना घराच्या कामात परत रिस्टार्ट करायला आपल्याला जमत असेल ते आपल्याला थोडं लक्ष देऊन करायचं असतं. तर यांच्यासाठी आपण जे सर्जरी होती डोनरची ते आपण लॅप्रोस्कोपीने केली. लॅप्रोस्कोपीमध्ये पण यांच्यासाठी वयामुळे आपल्याला थोडंसं सब ऑप्टिमल पोझिशनिंग होती, म्हणजे आपल्याला जसं आपण नॉर्मली ह्या पोझिशनमध्ये आपण जे सर्जरी करतो ते आपल्याला पोझिशन यांना देत नव्ह येत नव्हती आणि त्यांचं स्टे स्टेचर हाईट थोडी कमी असल्यामुळे ते जागा पण थोडी कमी होती, पण luckily we were able to manage. Laparoscopically आपल्याला करायला जमला आणि आजींचा पण will power एवढा होता की ते नेक्स्ट डेच म्हणजे म्हणत होते मला आताच पाठवून द्या. तर म्हणजे she was also very keen की कसंही करून आपल्याला लवकर हे करायचं आणि म्हणून त्यांची रिकव्हरी पण खूप लवकर झाली.
सर्जन आहे, ट्रान्सप्लांट सर्जन. माझ्या टीममध्ये डॉक्टर अंकित शर्मा आहे. अजून पण दोन सर्जन असतात आणि हे हे जे ऑपरेशन असतं हे दोन सर्जरी एकत्र करायचं काम आहे, म्हणजे डोनरची सर्जरी आणि रिसिपियंटची सर्जरी. ज्यावेळेस पहिल्यांदा आम्हाला या केसबद्दल डॉक्टर मनीष माळीने माहिती दिली त्यात हे एक्स्ट्रीम्स ऑफ एज आहेत. डोनर हे वयाने जास्त आहेत आणि पेशंट ज्याला आम्ही रिसिपियंट म्हणतो तो वयाने फार कमी आहे. तर याच्या डोनरबद्दल तुम्हाला डॉक्टर अंकित शर्मा पुढची माहिती देतील. रिसिपियंटबद्दलची मी तुम्हाला थोडी माहिती सांगतो की डायग्नोसिस तर झालं होतं की किडनी काम करत नाही आहे, मग त्याला दोनच पर्याय आहे एकंदरीत, एक तर डायलिसिस करणे, ते लहान मुलांमध्ये ते पण चॅलेंजिंग आहे, आणि दुसरा पर्याय आहे की किडनी ट्रान्सप्लांट. मग त्याला आवश्यक असतं एक ऑर्गन डोनर, तो तो आपल्याकडे होता. पण सर्जिकली हे किडनी मोठ्या व्यक्तीची किडनी ही नॉर्मल साईजची आहे, जवळपास अकरा सेंटीमीटर ही त्याची लांबी असते किडनीची आणि ती एका नऊ वर्षाच्या जवळपास चौदा पंधरा किलो वजन असलेल्या मुलीमध्ये आपल्याला ते ऑपरेशन करून ठेवायची आहे. हे सर्जिकली चॅलेंजिंग काम आहे. बरेचदा असं होतं की तिथलं जे आपण ज्या इन्सिजननी किडनी आत टाकतो तिथपर्यंत आपल्याला पोचायचे मार्ग डिफिकल्ट आहे आणि ते इन्सिजन पण बंद होत नाही. पण हे सगळं चॅलेंजेस आणि तिथले जे वेसल्स असतात, म्हणजे ज्या मेन नसा आहेत जिथून ब्लड त्या किडनीला हार्ट करून येणार आहे, त्या नसा फार छोट्या असतात. त्या तिच्या वयानुसार, तिच्या वेटनुसार, किडनीनुसार असतात. तिथेही मोठी किडनी लावताना सर्जिकल चॅलेंज असतात. तर ते तो जो हेडेक होता तो आमचा हेडेक होता, पण सर्जिकली ह्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत आणि किडनी आश्मीच्या शरीराला ॲक्सेप्ट पण झाली आहे.